नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद मित्रांनो, तुम्ही सपोर्ट करून आपल्या चॅनलला 5000 सबस्क्रायबर कंप्लीट करण्यासाठी जी मदत केलेली आहे ती खूप व्हॅल्युएबल आहे आणि त्यासाठी मी तुमचं मनापासून धन्यवाद करतो. आजचा व्हिडिओ बेसिकली आपण बनवतोय SAPचा अभ्यास कसा करायचा. आता बघा, लक्षात ठेवा की ज्या ज्या वेळेस आपण SAPचा study करतो, अभ्यास करतो, त्यावेळेस काही गोष्टी इम्पॉर्टंट असतात. ओके, तर त्या गोष्टी बऱ्याच लोकांना, आपल्या मराठी माणसांना माहिती नाही आहेत. ओके, तर त्या संदर्भातच आजचा व्हिडिओ बनवतोय. तर हा व्हिडिओ मी कोणासाठी बनवतोय की ज्यांना SAP करायचा आहे बट त्याचा study कसा करायचा माहिती नाही आहे, किंवा जे SAP course करत आहेत पण त्यांना एक डायरेक्शन भेटत नाही आहे, त्यांना एक लक्षात येत नाही आहे की आपण study नेमका कसा करायला पाहिजे. ओके, किंवा तुम्ही पासआउट झालेला आहात, डिग्री झालेली आहे, किंवा तुम्ही वर्किंग आहात, एंड युजर आहात आणि तुम्हाला SAPमध्ये तुमचं करिअर करायचं आहे आणि तुमच्याकडे सॉफ्टवेअर आहे किंवा तुम्हाला SAPबद्दल माहिती आहे आणि तुमच्याकडे काही नोट्स आहेत, मित्रांनी तुम्हाला सजेस्ट केलेलं आहे, पण तुमच्या लक्षात येत नाही की सुरुवात कुठून करायची आणि त्याचा study कसा करायचा. ओके, तर त्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण मी काही गोल्डन पॉईंट्स सांगत असतो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. ते गोल्डन पॉईंट लक्षात आल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे कळाला असं होईल. ओके, तर चला आपण स्टार्ट करूयात. बघा, SAPचा study करत असताना काही तुम्हाला रिक्वायर्ड प्रिरिक्विसाइट्स असतात. ओके, आता रिक्वायर्ड मटेरियल किंवा जे प्रिरिक्विसाइट्स म्हणजे काय की पूर्वतयारी. ओके, आपण कोणताही कोर्स करायचा किंवा आपण काही अभ्यास करायला स्टार्ट करायचा त्याच्या अगोदर आपली पूर्वतयारी पाहिजे. ओके, तर SAPचा अभ्यास करत असताना, study करत असताना आपल्याला काही गोष्टी ह्या पूर्वतयारी म्हणून आपल्याला पहिला माहिती पाहिजेत किंवा ते आपल्याकडे रेडी पाहिजेत. त्यातला पहिला कोणता असेल की सिलेबस किंवा कोर्स कंटेंट. आता तुम्हाला माहिती आहे, आपण भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. SAP करायचं आहे म्हणजे तुम्हाला त्यातलं एखादं मॉड्यूल करायचं असतं. SAPमध्ये मॉड्यूल्स असतात. ओके, आता हे मॉड्यूल्स कोणते तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत आपण, तो बघून घ्या. ओके, तर तुम्ही एकदा डिसाईड केलं की मला SAP MM करायचं आहे, SAP SD करायचं आहे, फंक्शनल टेक्निक, असे कोणतंही मॉड्यूल करायचं आहे मला, बरोबर. तर जे मॉड्यूल तुम्ही करायचा विचार करत आहात किंवा डिसाईड केलेलं आहे की मला हे मॉड्यूल SAPमध्ये करायचं आहे, त्या मॉड्यूलचा तुम्हाला सिलेबस किंवा कोर्स कंटेंट पहिल्यांदा सर्च करायचा आहे, बरोबर. त्या मॉड्यूलचा सिलेबस तुम्हाला पाहिजे. समजा SAP MM, तर SAP MMचा सिलेबस तुम्हाला पाहिजे. ओके, त्यालाच आपण कोर्स कंटेंट असं ही म्हणतो किंवा करिक्युलम असंही म्हणतात. ओके, आता तुम्हाला जर SAPचा सिलेबस पाहिजे असेल तर आपल्या www.smtbs.in या वेबसाईटवरती जावं आणि तिथे तुम्हाला सिलेबस भेटेल. ओके, तिथे समजा तुम्हाला नाही भेटला तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला भरपूर वेबसाईट आहेत त्याच्यावरती सिलेबस अवेलेबल आहे. ओके, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता, बरोबर. आता सिलेबस झाल्यानंतर ओके, SAP मॉड्यूलच्या नोट्स तुमच्याकडे पाहिजेत. ओके, आता जे तुम्ही डिसाईड केलेलं आहे मॉड्यूल, त्या मॉड्यूलचा तुमच्याकडे कोर्स कंटेंट आहे, सिलेबस आहे, त्या सिलेबसनुसार तुमच्याकडे त्याच्या नोट्स पाहिजेत, बरोबर. आता नोट्स तुम्हाला कोण देईल की तुम्ही डाउनलोड करू शकता, लिंक्डइनवरती भरपूर सारं मटेरियल भेटतं. ओके, किंवा तुम्ही कोर्स कुठे जॉईन केला असेल, माझ्याकडे करताय किंवा दुसरीकडे कुठेही करताय, तिथून तुम्हाला काही नोट्स भेटतात. ओके, ते PDFच्या स्वरूपात असू देत किंवा मग त्याची हार्ड कॉपी असू देत, काही बुक असू दे, पुस्तक असू देत, तर त्यात तुमच्याकडे नोट्स रेडी पाहिजे. सेकंड, थर्ड म्हणजे तिसरा कोणता आहे की ट्रेनिंग व्हिडिओ किंवा लाईव्ह कोर्स. ओके, आता बघा आजकाल ट्रेनिंग व्हिडिओ भरपूर फोकसमध्ये येत आहेत, कारण का प्रत्येकाला तेवढा वेळ नाही आहे की ट्रेनिंग करू शकतो आपण, लाईव्ह करू शकतो. ओके, तर 90% लोक हे ट्रेनिंग व्हिडिओकडे जात आहेत, रेकॉर्डेड सेशन असतात ते, तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते study करू शकता. त्यासाठी तुम्हाला सेपरेट वेळ द्यायची गरज नाही आहे. सकाळ संध्याकाळ दुपार कधीही पाहिजे त्यावेळेस व्हिडिओ ओपन करा आणि लर्निंग करा, बरोबर. आणि लाईव्ह कोर्समध्ये तुम्ही ॲक्च्युली तिथे कुठल्या आपल्या क्लासमध्ये जाता किंवा ऑनलाईन तुम्ही ॲक्सेस करून किंवा लाईव्ह तुम्ही ट्रेनिंग घेता तुमच्या ट्रेनरकडून, बरोबर, किंवा एखाद्या ठिकाणी जाऊन ऑफलाईन क्लासेस करता तुम्ही, त्याला लाईव्ह कोर्स म्हणतो आपण. तर हे तुमच्याकडे दोन्हीपैकी एक पाहिजे, ट्रेनिंग व्हिडिओ तर पाहिजे, रेकॉर्डेड सेशन किंवा लाईव्ह कोर्स कुठेतरी तुम्ही अटेंड केलेला हवा, बरोबर. आता सेल्फ तुम्ही study करू शकता, पण तुमच्याकडे हे मटेरियल असणं गरजेचं आहे असं सांगतोय, कारण तुम्ही यूट्यूबवरती वगैरे आपल्यासारखे भरपूर व्हिडिओ आहेत. ओके, टेक्निकल आपण हे हळूहळू आपल्या मराठी माणसांसाठी चांगले व्हिडिओ बनवतोय, बरोबर. बट तुमच्याकडे हे प्रिरिक्विसाइड्स अगोदर पूर्वतयारी असावी असं मी सांगतोय. ओके, चौथा demo सिस्टम किंवा त्याला आपण SAP server असं म्हणतो. ओके, ज्या वेळेस तुम्ही ठरवता त्यावेळेस हे तुमच्याकडे सिलेबस झाला, नोट्स झाल्या, व्हिडिओ लाईव्ह कोर्स झाला, पण याची प्रॅक्टिस कशी करायची, तर SAPची प्रॅक्टिस करण्यासाठी SAP demo system available आहे. आणि जर तुमच्याकडे ऑनलाईन सर्व्हर तुम्हाला पाहिजे असेल तर तो ऑनलाईन सर्व्हर पण मिळतो. तुमच्या लॅपटॉपमध्ये तुम्ही तो सर्व्हर सॉफ्टवेअर इन्स्टॉल करता आणि त्याला ॲक्सेस करता. तिथे SAP system म्हणजे SAP एक ERP software आहे आपला, तर तो सॉफ्टवेअर तुमच्या लॅपटॉपमध्ये रेडी पाहिजे, जेणेकरून आपण त्याच्यावरती प्रॅक्टिस करू शकतो, बरोबर. आणि पाचवी गोष्ट म्हणजे काय की तुम्ही लाईव्ह कोर्स करत असाल तर तुमच्याकडे ट्रेनर असतो, किंवा ट्रेनिंग व्हिडिओ घेतले असेल तर ज्याच्याकडून घेतले असतील तो तुमचा ट्रेनर असतो, किंवा मग तुम्ही एखादा मेंटर शोधू शकता ज्याला SAP मधलं नॉलेज आहे किंवा जो ऑलरेडी SAP consultant म्हणून काम करतोय, किंवा गाईड पण म्हणू शकतो, किंवा तुमचा मित्र असेल, फ्रेंड की जो ऑलरेडी SAP मध्ये असेल त्याच्याकडून तुम्ही गायडन्स घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला एरर्स आले, काही कन्सेप्ट समजत नाहीये किंवा तुम्हाला कुठे अडचण येत असेल तर तुमच्याकडे कोणीतरी असा एक मेंटर, गाईड, फ्रेंड पाहिजे असेल. मी आहे तुमच्यासोबत, मला तुम्ही तुमचा मेंटर बनवू शकता, मी तुम्हाला गाईड करेल. ओके, तर असा हा कोणीतरी एक पाहिजे, कारण आपण जर अडकलो कुठे किंवा आपल्याला काही डाऊट्स असेल तर तो क्लिअर करणारा आपल्याला एक मेंटर किंवा आपला एक फ्रेंड पाहिजे असतो, बरोबर. तर हे माझ्या दृष्टीने हे 5 ज्या गोष्टी आहेत त्या इम्पॉर्टंट आहेत ॲज अ प्रिरिक्विसाइट्स आणि रिक्वायर्ड मटेरियल म्हणून. ओके, तर पहिल्यांदा तुम्हाला याची तयारी करायची आहे. Then तुम्हाला आता study कसा करायचा आहे ते मी या 9 पॉईंटच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. पहिल्यांदा लगेच 9 पॉईंट सांगतो आणि मग तुम्हाला थोडेसे इन डिटेलमध्ये जे गोष्टी सांगतो. ओके, पहिल्यांदा तुम्हाला जो सिलेबस तुम्ही आणलेला आहे त्याचं अंडरस्टँडिंग करायचं आहे की एकदम सिलेबस काय आहे, ओके, किती चॅप्टर्स आहेत, ओके, कोणत्या चॅप्टरमध्ये काय आहे, एक अंडरस्टँडिंग करून घ्यायचं आहे. ओके, सिलेबस नेमका आहे काय, ज्यामध्ये आपण काय शिकणार आहे, बरोबर. नंतर prepare a schedule, do the basic settings, watch video recording or complete live session, practice on server, explore the screens, check and understand the SAP fields, understand the process and take your own notes. Okay, आता तुम्ही सिलेबस अंडरस्टँड केला. दुसरा तुम्हाला काय करायचं आहे, शेड्यूल प्रिपेअर करायचं आहे. जर तुम्ही फ्रेशर असाल तर तुमच्याकडे भरपूर टाईम आहे, जॉब करत नसाल तर. पण जो जॉब करतो त्याला तुम्हाला एक शेड्यूल बनवावं लागेल. ओके, जर तुम्ही कंपनीमध्ये जॉब करताय किंवा जरी तुम्ही फ्रेशर असाल तर तुम्हाला एक शेड्यूल बनवावं लागेल की मी रोज किती तास देऊ शकतो किंवा आठवड्यातून किती तास देऊ शकतो. ओके, तसं एक शेड्यूल बनवायचं आणि त्या त्या वेळेस तुम्हाला त्याचा अभ्यास study करता आला पाहिजे. ओके, जसं की आपण एक्झामच्या वेळेस आपण शेड्यूल बनवतो की सकाळी आपण हा चॅप्टर वाचायचा, दुपारी हा वाचायचा, दुसऱ्या दिवशी हा सब्जेक्ट. तसंच तुम्हाला एक शेड्यूल बनवायचं आहे की कधी तुम्ही सेशन अटेंड करणार, लाईव्ह सेशन असेल तर तुम्ही लाईव्ह करू शकता, त्या पद्धतीने. तर एक शेड्यूल बनवायचं आहे. Then तुम्हाला काय करायचं आहे की SAPमध्ये काही बेसिक सेटिंग करायचे आहेत. आता मी हे सगळं दाखवणार आहे तुम्हाला, SAP software आपण ओपन करून मी तुम्हाला दाखवेल. ओके, बट लक्षात घ्या की do the basic setting in SAP. काही बेसिक सेटिंग असतं, तो सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलेला असतो, तर त्याच्यामध्ये काही बेसिक सेटिंग करावे लागतात जेणेकरून तुम्हाला एक अंडरस्टँडिंगसाठी किंवा अभ्यास करण्यासाठी ते इझी जातं. अशा सेटिंग कोण जास्त सांगत नाही आहे, बट मी तुम्हाला आज दाखवणार आहे, बरोबर. आता ते झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्डिंग वॉच करायचं आहे. ओके, जर व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल तुमच्याकडे ते, किंवा मग लाईव्ह सेशन किंवा ऑफलाईन क्लासेस असतील तर तुम्हाला ते क्लास अटेंड करायचा आहे. तो लाईव्ह असू दे किंवा ऑफलाईन असू दे, तो अटेंड करून 1-2 तासाचा असेल तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे, बरोबर. आता रेकॉर्डिंग असेल तर एक व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो, तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे, बघून घ्यायचा आहे. ओके, तो बघितल्यानंतर किंवा सेशन अटेंड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की त्याची SAP सर्व्हरवरती प्रॅक्टिस करायची आहे. बघा, प्रॅक्टिसच्या अगोदर तुम्हाला तो व्हिडिओ आणि ती कन्सेप्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. मग तुम्हाला SAPवरती प्रॅक्टिस करायची आहे. ओके, आता सर्व्हरवरती प्रॅक्टिस करत असताना असं सॉफ्टवेअर ओपन करायचा आणि तुमच्या नोट्स रेडी ठेवायच्या आणि त्यानुसार तुम्हाला प्रॅक्टिस करायची. आता प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला काही स्क्रीन्स असतात SAPवरती, मी दाखवणार आहे, पण हे पॉईंट समजावून सांगतोय सुरुवातीला. Explore the screens. Okay, काही स्क्रीन्स असतात SAPमध्ये आपल्या, त्या आपल्याला एक्सप्लोअर करायचे आहेत.
त्या आपल्याला बघायचे आहेत की कोणत्या स्क्रीनवरती काय आहे. ओके, सातवा पॉईंट आहे check and understand SAP fields. SAPमध्ये काही फील्ड्स असतात, दाखवेलच मी, त्या फील्ड्स तुम्हाला अंडरस्टँड करून घ्यायचे आहेत. ओके, कोणत्या फील्डला काय म्हणतात, त्या फील्डचा यूज काय आहे, उपयोग काय आहे, तर ते लक्षात कशी ठेवायची त्या पद्धतीने. Then आठवा पॉईंट आहे अंडरस्टँड the process. म्हणजे काय, SAPमध्ये प्रोसेस असतात, जसे प्रोक्युरमेंट सायकल आहे किंवा आपल्या काही बिझनेस प्रोसेस असतात, तर तुम्हाला अंडरस्टँड करायचं आहे की कोणती प्रोसेस कशी चालते, त्याला रिअल टाईममध्ये कसं तुम्ही त्याचा लिंकेज लावू शकता. ओके, लक्षात कसं ठेवू शकता. जसं की आपला P2P सायकलमध्ये मी डेफिनेशन तुम्हाला चांगली सांगितलेली आहे, बघा व्हिडिओ आपला आहे तो बघून घ्या, बघितला नसेल तर. तर तो सगळ्यात चांगला व्हिडिओ आपण बनवलेला आहे, जो यूट्यूबवरती कोणीही असं सांगितलेला नाही आहे. तर तुम्हाला मी एक्झाम्पल्स देऊन तो सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीने एक्झाम्पल देऊन जर तुम्ही लक्षात ठेवलं तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी इझी जातं ते आणि बिझनेस प्रोसेस अंडरस्टँड होतं, त्याच्यावरती तुम्हाला इंटरव्ह्यू क्रॅक करण्यासाठी मदत होते, बरोबर. आणि हे सगळं करत असताना तुमच्या स्वतःच्या नोट्स काढायचे आहेत, ज्या की तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे आठवू शकता, ते तुमचे पॉईंट्स तुम्ही रिमेंबर करू शकता आणि तिथे तुम्हाला ते पटकन आठवेल आणि इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही सरळ सरळ प्रॉपरमध्ये आन्सर सांगू शकता, कुठेही तुम्हाला जंबल होणार नाही. ओके, त्यामुळे स्वतःच्या नोट्स काढणं खूप इम्पॉर्टंट आहे. जर आपले काही ट्रेनिंग व्हिडिओज तुमच्याकडे असतील, रेकॉर्डिंग असतील, त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस मी interview point of view important question असतात ते सांगितलेले आहेत. रेकॉर्डिंग पण मी प्रोव्हाइड करतोय, तुम्हाला जर पाहिजे असेल तर ते मला कॉन्टॅक्ट करा, आपल्याकडे प्लॅन्स वगैरे आहेत. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही बेसिक study करू शकता. आता तुमच्या एक बेस लक्षात आला असेल, आयडिया लक्षात आली असेल. आता मी सॉफ्टवेअरवरती तुम्हाला थोडंसं दाखवतो. ओके, आता ही जी स्क्रीन बघताय तुम्ही, ती स्क्रीन कशाची आहे? SAP software. Okay, तर SAP software कसा दिसतो त्याची स्क्रीन मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून दाखवलेली आहे. ओके, आता या सॉफ्टवेअरमध्ये काय बेसिक सेटिंग कशा करायच्या किंवा study कसा करायचा थोडक्यात मी तो तुम्हाला सांगतो. ऑलरेडी ट्रेनिंग व्हिडिओ किंवा लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, नोट्समध्ये स्क्रीनशॉट्स आहेत, बट एक माहिती असावं, जर तुम्ही नवीन असाल SAPसाठी तुम्हाला स्क्रीन वगैरे माहिती असावी म्हणून तुम्हाला मी सांगतोय. तर इथे बघा, मी तो स्क्रीनशॉट दाखवला होता तुम्हाला. आता ॲक्च्युअली मी SAP सिस्टमवरती आलेलो आहे. ओके, तर मी तुम्हाला तिकडे सांगितलं होतं की एक बेसिक सेटिंग तुम्हाला करायची आहे, तर ती कुठे, तर इथे बघा बेसिक सेटिंगमध्ये दोन येतात, एक तर कंट्रोल कीज येतात आणि दुसरं म्हणजे थीम येते. ओके, मी सजेस्ट करतोय, वापरायलाच पाहिजे असं नाही आहे, मी एक तुम्हाला थीम सजेस्ट करतोय. तर तुमच्या SAP सॉफ्टवेअरमध्ये लेफ्ट टॉप कॉर्नरला इथे एक असा आयकॉन दिसतोय, ठीक आहे, इथे या आणि इथे ऑप्शन्सवरती क्लिक करा जर अशी थीम नसेल तर. ओके, किंवा बघा इथे लॉग ऑन पॅडमध्ये इथे ऑप्शन्सवरती क्लिक करा, कुठेही इथे ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला सगळे ऑप्शन दिसतात. किंवा लॉग इन केलं असेल तर इथे सगळ्यात लास्ट कॉलमला सेटिंग किंवा एक लोकल ऑब्जेक्ट असतो, त्याच्यावरती क्लिक करून ऑप्शन्सला या. ओके, इथं आल्यानंतर इथे बघा ह्याचे आयकॉन दिसतात, इथे ॲरोवरती क्लिक करा व्हिज्युअल डिझाईन्समध्ये आणि इथे थीमवरती क्लिक करा. तर मी वापरतो SAP signature theme, तर इथे SAP signature theme select करा, जे की इझी आहे अंडरस्टँडिंगसाठी, ऑप्शन सगळे चांगले येतात म्हणून, आणि हे 3 टिक मार्क पाहिजे. ओके, ही पहिली सेटिंग तुम्हाला करायची आहे. Then interaction डिझाईनमध्ये जाऊन व्हिज्युअलायझेशनमध्ये जाऊन तुम्हाला हे कंट्रोल्समध्ये ना हे दोन्ही पण टिक मार्क पाहिजे, show key with dropdown list आणि सॉर्ट बाय कीज, असे हे दोन तुम्हाला हे टिक मार्क करायचे आहेत, अप्लाय आणि ओके करायचे. ओके, आता ते टिक मार्क केल्यावरती काय होते आणि नाही केल्यावरती काय होते, हा बऱ्याच लोकांनी मला क्वेश्चन विचारला, लगेच सांगतो. आता मी टिक मार्क करत नाही आहे. ओके, ओके करतोय. MM01मध्ये जातोय. इथे बघा आपला इंडस्ट्री सेक्टर असतो, इथे क्लिक केलं तर तुम्हाला हे इंडस्ट्री सेक्टरमध्ये ना बघा फक्त डिटेल्स दिसतात, कोणते फूड इंडस्ट्री, ओके, आता इथे मेकॅनिकल इंडस्ट्री, मॅन्युफॅक्चरिंग आहे, मेकॅनिकल इंडस्ट्री आहे, बट याचे कोड दिसत नाही आहेत. जसं की मटेरियल टाईप आहे बघा, इथे सेमी फिनिश्ड मटेरियल आहे, ठीक आहे, then raw material, okay, बघा हे रॉ मटेरियल ROH वगैरे, पण हे नुसते नावं दिसत आहेत, ह्याचे कोड दिसत नाही आहेत, बरोबर. मग जर मी इथे ऑप्शन्सवरती जाऊन जर इथे मी दोन्ही टिक मार्क करून ओके केलं आणि परत जर मी MM01ला आलो तर इथे तुम्ही बघू शकता, बघा इथे की आल्या, M आला इथे पुढे मेकॅनिकल इंडस्ट्री, ओके, आणि इथे जर तुम्ही बघितलं तर इथे बघा हे की आल्या पुढे मटेरियल टाईप आले. असंच हे डॉक्युमेंट टाईपला तुमच्या अकाउंट्स ग्रुपला वगैरे जिथे जिथे ड्रॉपडाऊन आहे तिथे तुम्हाला असे की दिसतात. हे अंडरस्टँडिंगसाठी तुम्हाला सांगतोय की ह्या बेसिक सेटिंग आहेत. ओके, अजून काही टिप्स अँड ट्रिक्स पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो अवश्य बघा. SAP कन्सल्टंटचं लाईफ इझी करण्यासाठी मी त्या ट्रिक्स बनवलेल्या आहेत, तर तो बघून घ्या. ओके, ह्या तुम्हाला बेसिक सेटिंग्स या करायच्या आहेत. आता study करत असताना मी MM01चंच एक्झाम्पल दिलं होतं, तेच परत देतोय की समजा तुम्ही एखादं मटेरियल क्रिएट करताय, बरोबर, तर इथे बघा मटेरियल क्रिएट करत असताना तुम्हाला काय स्क्रीन लक्षात ठेवायची आहे. बेसिक डेटा 1 स्क्रीन कशासाठी यूज होते, बेसिक डेटा 2 स्क्रीन कशासाठी यूज होते, सेल्स ऑर्गनायझेशन 1 कशासाठी यूज होतं, या स्क्रीन्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, प्रोसेस लक्षात ठेवायचे आहेत. ओके, आता ही बेसिक युनिट ऑफ मेजर आहे, मटेरियल ग्रुप आहे, हे माहिती आहे तुम्हाला. But what is mean by external material group, तर या याच्यावरती F1 करायचं, ओके, फील्डवरती, आणि ते 4 नंबरचा आयकॉन टेक्निकल इन्फॉर्मेशन. बट त्याच्या अगोदर इथे बघा काही तुम्हाला थेरॉटिकल पार्ट आलेला आहे. ओके, एक्सटर्नल मटेरियल ग्रुप म्हणजे काय, की that you can use to assign material to an external material group. Okay, बाहेरचा मटेरियल ग्रुप असाइन करण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. ओके, आणि ते एक्झाम्पल दिलेलं असतं, प्रोसिजर दिलेलं असतं, म्हणजे तुमच्या लक्षात आलं की हा कशासाठी यूज होतो.
आणि या आयकॉनवरती क्लिक केलं की टेक्निकल इन्फॉर्मेशन, म्हणजे या पाठीमागे कोणता टेबल आहे, त्याचं फील्ड नेम काय आहे. तर तुम्ही हे प्रत्येक वेळेस ज्या फील्ड्स आहेत त्या सगळ्या फील्ड तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. study म्हणतोय मी, बारीकातला बारीक study, एकदम मायक्रो study कशाला म्हणतो तर याला म्हणायचं, म्हणजे परत परत रिपिटेटिव्ह study करायची गरज नाही. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. मी आता ह्याला कॅन्सल करतो. ओके, then SPRO हा एक टी कोड आहे ज्याच्यामध्ये आपण सगळं कॉन्फिगरेशन करतो. डबल क्लिक करायचं, IMG. आता मी तुम्हाला बेसिक सांगतोय फक्त study करत असताना. तर इथे सगळे पाथ असतात, तर हे पाथ तुम्हाला माहिती पाहिजे, ट्रान्झॅक्शन कोड माहिती पाहिजे, हे शॉर्टकट्स मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहे. ओके, बट आता इथे तुम्ही एंटरप्राइज स्ट्रक्चर आहे आणि डेफिनेशन आहे आणि ते तुम्ही समजा प्लांट क्रिएट करताय, बरोबर. तर प्लांटचा टी कोड काय आहे तुम्हाला माहिती नाही आहे, ते कसं लक्षात ठेवणार? ॲडिशनल इन्फॉर्मेशनवरती वर क्लिक करायचं, इथे जायचं डिस्प्ले कीज आणि ते maintenance object. Okay, maintenance object open करा. बघा इथे पुढे हे ऑब्जेक्ट आला, यातले 4 कॅरेक्टर लास्टचे म्हणजे OX10 हा झाल्याचा टी कोड. तर अशा पद्धतीने तुम्ही हा study करू शकता, टी कोड लक्षात ठेवू शकता, पाथ लक्षात ठेवू शकता. थोडंसं लक्षात ठेवण्यासाठी असं तुम्हाला जावं लागेल. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला study करायचं आहे. ओके, सो बेसिकली इथे बघा आता आपण हेच डिस्कस करत होतो की आपल्याला सिलेबस अंडरस्टँड करायचं आहे, शेड्यूल, काही बेसिक सेटिंग तुम्हाला आता दाखवल्या मी, त्या करायच्या आहेत. रेकॉर्डिंग तुम्हाला बघायचं आहे, सर्व्हरवरती प्रॅक्टिस करायची आहे, स्क्रीन तुम्हाला एक्सप्लोअर कशा करायच्या सांगितल्या, फील्ड्स कशी मी चेक करायची सांगितली, पाथ सांगितला. आणि मग ट्रेनिंगमध्ये तुम्हाला तुमचे ट्रेनर असू देत, तुमचा कोणी गाईड फ्रेंड असू देत, तो गाईड करतो त्या पद्धतीने तुम्हाला तो study करायचा आहे. त्याच्यामध्ये study करत असताना तुम्हाला जर माझी हेल्प पाहिजे असेल तर तुम्ही 100% मला Instagram आणि LinkedInवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला रेकॉर्डेड सेशन किंवा सर्व्हर असेल तो प्रोव्हाइड करून हा पूर्ण study तुम्ही इंटरव्ह्यू क्रॅकपर्यंत कसा करू शकता त्याची हेल्प माझ्याकडून तुम्हाला 100% होईल. ओके, त्यामुळं तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी बनवत आहे. तर हा थोडक्यात मी व्हिडिओ बनवलेला आहे की study कसा करावा आणि तुमची एक सुरुवात व्हावी आपल्या मराठी माणसांची, आणि तुम्ही पुढे तर 100% जाणार आहात, त्यात काय वाद नाही आहे. तोपर्यंत जय महाराष्ट्र.